महाविकास आघाडीच्या वतीनं काळ्या फिती लावून आंदोलन, सरकारबद्दल जनमानसात तीव्र विरोध. श्याम उमाळकर. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या वतीनं मेहकर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून सरकारचा निषेध नोंदवत आंदोलन करण्यात आलं. सध्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी महिलांवर, लहान लहान मुलींवर अन्याय अत्याचार होत आहेत. सरकार या गंभीर प्रश्न संदर्भात कोणत्याही ठोस उपाययोजना करताना दिसत नाही, तर वेळकाढूपणा करत असून यामुळे अशा घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत. त्यामुळे जनमानसांमध्ये महायुती सरकारबद्दल तीव्र स्वरूपाचा विरोध दिसत असल्याचं काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्याम उमाळकर यांनी सांगितलं. यावेळी महाविकास आघाडीतील प्राध्यापक आशिष रहाटे यांनी सांगितलं की महायुतीचे सरकार सर्वसामान्य व गोरगरिबांना संरक्षण देण्यास पूर्णपणे अपयशी ठरत आहे. तर लक्ष्मणदादा भुमरे यांनी सांगितलं की हे सरकार जास्त दिवस राहणार नाही, तर येणाऱ्या विधानसभेत जनता जनार्दन महायुती सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर जनता जनार्दनाच्या हिताचेच निर्णय घेतले जातील. यावेळी आरतीताई दीक्षित यांनी सुद्धा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला श्याम उमाळकर, लक्ष्मणदादा घुमरे, प्राध्यापक आशिष रहाटे, निंबाजी पांडव, देवानंद पवार, दत्ता पाटील घनवट, विलासराव चनखोरे, वसंतराव देशमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा गांधींचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्र में जो कोलकाता, कोल्हापूर और लातूर और अनेक ठिकाणी जे बलात्कार झालेले आहेत, आमची पूर्ण महाविकास आघाडीतर्फे, महिला सेवादलतर्फे एक महिला म्हणून मी निषेध करते. असं व्हायला नाही पाहिजे. सरकारने आता तरी जागा व्हायला पाहिजे. छोटी छोटी मुली, महिला आणि त्यांच्यावर जे अत्याचार अत्याचार जे होत आहे ते व्हायला नाही पाहिजे. त्याच्या मी पूर्णपणे महाविकास आघाडीतर्फे आणि महिला सेवादल तर्फे मी निषेध करते.
महाराष्ट्रामध्ये महिलांवर फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होतो. आपण पाहिला आता बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलीवर, पाच सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केलेला आहे. कोलकात्यामध्ये तेच होत आहे. महाराष्ट्राच्या राज्यामध्ये सगळ्या होते आणि देशामध्ये तेच या शासनाच्या काळामध्ये होत आहे. सगळा गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे आणि सगळा महाराष्ट्र यांनी मोकळा सोडलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये असे अपराध होत आहेत. याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंदचा कार्यक्रम ठेवलेला होता, परंतु न्यायालयाने आमच्या विरोधात निकाल दिल्यामुळं उच्च न्यायालयाने आम्ही त्याचा मान सन्मान राखून तो बंदचा कार्यक्रम मागे घेतला आमचे महाविकास आघाडीच्या नेत्याच्या आदेशानुसार. परंतु आम्ही इथे आज एक आमची मुस्कटदाबी कुठेतरी महाराष्ट्र शासन हे करते आहे आणि हे निर्लज्ज शासन हे एक कुठेतरी अशा घटना दाबून टाकायचं आणि कुठल्या तरी योजना आणायचं, लोकांच्या लोकांना बैकवायचं, असे जे कार कार्यक्रम यांनी लावलेले आहेत त्याच्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध हे निषेधाचा कार्यक्रम आज आम्ही येथे आयोजित केलेला आहे. जनतेला याची पूर्ण का काळजी आहे आणि जनता जाणून आहे की हे नौटंकी जे सरकार आहे या सरकारला हे मागे आता दोन महिन्यात खेचणारच आहे. म्हणून कुठेतरी आमचे आंदोलनं जे जे न्यायानुसार आंदोलनं चालत असतात ते आंदोलनं दडपण्याचं काम, रस्त्यावर येऊन आम्ही जे आंदोलनं करतो ते आंदोलन होऊ न देण्याचं काम हे शासन करते आहे. तेव्हा जनतेने या जनता यांना जाणून आहे. माझी एवढीच विनंती आहे की जनता जनार्दनांनी या सगळ्या गोष्टी जाणून घ्याव्यात ही विनंती.
आज बदलापूर तसेच महाराष्ट्रात ज्या अमानवी घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत, या घटनेला निषेध म्हणून महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीचे सर्व नेते यांनी दिली होती. परंतु हायकोर्टाच्या आदेशानुसार त्याचं पालन करत महाविकास आघाडीच्या संपूर्ण नेत्यांनी ज्या पद्धतीने बंदचं आवाहन केलं होतं, परंतु त्याचा आदर ठेवून आज आम्ही काळ्या फिती बांधून आणि काळे झेंडे दाखवून या घटनेचा निषेध या ठिकाणी दर्शवत आहोत. खऱ्या अर्थानं महिलेच्या सुरक्षतेसाठी, महिलांच्या हक्कासाठी, लहान बालकांच्या सुरक्षतेसाठी हे निदर्शन आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. या निदर्शनाच्या माध्यमातून या सरकारला या ठिकाणी त्वरित महिला शक्ती शक्ती कायदा हा आणण्यासाठी आम्ही या माध्यमातून या ठिकाणी दर्शवत आहोत आणि हा कायदा त्वरित त्या ठिकाणी लागू झाला पाहिजे. त्याच पद्धतीने अशा ज्या घटना घडतात या नराधमांना चोवीस तासाच्या आत फाशी झाली पाहिजे, अशा प्रकारचं कठोर कारवाई या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की हे झालं पाहिजे. अशा प्रकारची निदर्शने आम्ही या ठिकाणी आज दर्शवत आहोत.
महाराष्ट्रात बदलापूर येथे घडलेली चिमुकल्यावर केलेला बलात्कार, त्यातून उफाळलेला जनक्षोभ आणि त्यातून उभारलेलं आंदोलन, या सर्व गोष्टीवर विचार करून महाविकास आघाडीत शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे, नानाभाऊ पटोले यांनी बंदचं आवाहन केलं होतं. पण हायकोर्टाने जो निकाल दिला की बंद करू नका, त्यामुळे आघाडीच्या नेत्यांनी हायकोर्टाच्या आदेशाला वंदन मानून सर्वांना आदेश दिला की राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यासमोर, मग ते महात्मा गांधी असो, बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, यांच्या पुतळ्यासमोर बसून काळ्या फिती बांधून लोकशाहीमध्ये आमचा आवाज बंद केला, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि कोणत्याही प्रकारे अडथळा हा रहदारीला नाही, नागरिकांना नाही, दुकानदारांना नाही, व्यापाऱ्यांना नाही. आणि अशाच प्रकारच्या घटना अकोला, कुठे सिंदखेड राजा, कुठे आणखीन काही ठिकाणी घडत आहेत. जसजशा घटना करून लोक आता तक्रारीपर्यंत पोहोचत आहेत, तसतसे लोक जागृत होत आहे आणि प्रत्येकजण हिंमत करून आता याच्या विरोधात रस्त्यावर उतरलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या कृत्याच्या करणाऱ्या लोकांना कायदा बनवून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशा प्रकारची मागणी सर्व पक्षाकडून, जनतेकडून होत आहे. आम्ही सुद्धा मेहकरचे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी बसून आम्ही काळ्या फिती लावून आपला निषेध अत्यंत संयमानं आणि आमचा तोंडाला तुम्ही बंद केलं तर काळ्या फिती बांधून त्याचा निषेध करीत आहोत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.